पुढची बातमी, मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये वेव्स दोन हजार पंचवीस या परिषदेमध्ये आज आठ हजार कोटी रुपयांचे विविध सामंजस्य करार करण्यात आले. नवीन शैक्षणिक धोरणामुळे भारताचे दरवाजे जगासाठी खुले झालेत. नवी मुंबईमध्ये आकाराला येत असलेल्या एज्युसिटीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं येतील आणि परदेशामध्ये शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आता इथंच पूर्ण होईल, असा विश्वास मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केला. याशिवाय चित्रपट उद्योग क्षेत्रामध्ये झालेले करार चित्रपट निर्मिती क्षेत्राला अधिक उंचीवर नेतील असंही त्यांनी म्हटलंय.
नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये दहा ते बारा जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क जी you केमधली पहिल्या चार युनिव्हर्सिटीमधली एक युनिव्हर्सिटी आहे, अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली पंधराशे पंधराशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.